नमस्कार. मेथीची भाजी लहान मुलांना बिलकुल आवडत नाही, तर आज आपण अगदी मेथीच्या भाजीपासून अगदी झटपट तयार होणारे अगदी कुरकुरीत खुसखुशीत असा नाश्ता तयार करणार आहोत. तर लहान मुलं अगदी आवडीने खातील, लहानांबरोबर मोठ्यांनासुद्धा आवडेल. तर असा आज आपण पदार्थ बनवणार आहोत. खूप छान खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. तर आज आपण मेथीपासून छान असा पदार्थ तयार करणार आहोत. एका बाउलमध्ये आपण स्वच्छ साफ करून घेतलेली मेथी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. एक बाउल आपण इथे मेथी घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान मिळून येतो. तर इथे आपण एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा टोमॅटोमुळे खूप छान अशी चव येते. एक चमचा आलं लसूण पेस्ट. तर इथे आपण पोहे खायच्या चमच्याने बारीक रवा घेतलेला आहे, दोन चमचे. रव्यामुळे खूप छान असा कुरकुरीत नाश्ता तयार होतो. तर इथे जर रवा नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. रव्यामुळे खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. आणि ज्या वाटीने आपण मेथी घेतली त्याच वाटीने एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन म्हणजे चण्याचं पीठ. पाव चमचा ओवा, ओवा हातावर छान असा चोळून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर मिरची आवडत असेल तर तुम्ही मिरची हिरव्या मिरचीचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे आपण एक चमचा पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण तव्यामध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण तेल छान गरम करून घेतलं आहे. तर तेल हे गरम करूनच घ्या म्हणजे हा पदार्थ छान खुसखुशीत असा होतो. कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत असा हा पदार्थ तयार होतो आणि अगदी लहान मुलं आवडीने खातील. तर इथे आपण तेल छान पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण आता थोडं थोडं पाणी याचा वापर करून पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी पातळ न करता साधारण असं सैलसर असं पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे छान असा नाश्ता तयार होतो. तर इथे पीठ छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. चवीनुसार मीठ, मीठ छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. तर अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्याला किंवा अगदी जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा असे हे करू शकता किंवा अगदी कोण पाहुणे आले तर अगदी झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. तर अशा पद्धतीने आपण झटपट असे खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा पदार्थ तयार करू शकतो. तर इथे आता फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत.
तर इथे तवा छान गरम झालेला आहे आणि आता आपण थोडं थोडं मिश्रण घेऊन छान तव्यावर अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे मी छोटे छोटे बनवत आहे, तुम्हाला जर मोठे पोळे बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. तर इथे तुम्ही मेथीचे खुसखुशीत कुरकुरीत असे पोळे म्हणू शकता. खूप छान चविष्ट असे हे पोळे तयार होतात. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपलं हे मिश्रण छान ब पसरवून झालेलं आहे. तर एक बाजू छान खमंग अशी भाजली की आपण पलटून घ्यायची आहे. तर स्लो गॅसवर आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. तर इथे पाहू शकता छान असे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे छान तयार होतात. तर सर्व मेथीचे पोळे अशा पद्धतीने आपण छान दोन्ही बाजूने तळ तळून घेणार आहोत. तर इथे अगदी कमी तेलामध्ये छान खुसखुशीत कुरकुरीत असे हे पोळे तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा, लहान मुलं अगदी आवडीने खातील आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. जर मु लहान मुलं मेथी खात नसतील तर अगदी आवडीने खातील असा हा नाश्ता किंवा टिफिनमध्ये तुम्ही हा पदार्थ देऊ शकता किंवा अगदी मधल्या वेळेतसुद्धा देऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर हा नाश्ता तुम्ही अगदी टोमॅटो सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरसुद्धा देऊ शकता किंवा नुसताही खूप छान लागतो. तर पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.